हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे लसूण पालक तडका. तर त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण त्या अगोदर आपण हे पहिले बारीक करून घ्यायचं आहे. मी एवढ्या लसूण कळ्या घेत आहे, दहा ते बारा लसूण कळ्या घेऊन राहिलेली आहे. आणि सात ते आठ मिरच्या घेत घेत आहे आणि अद्रक आणि थोडा सांबार. याचा पहिले मी पेस्ट करून घेणार आहे. इथे आता मी अडीचशे ग्राम पालक घेतलेली आहे आणि यामध्ये कुकरमध्ये हे अडीचशे ग्राम मी पालक घेतलेली आहे आणि यामध्ये कुकरमध्ये मी हे पतेल्यामध्ये एक छोट्या वाटीने चना डाळ घेतली आणि त्याच वाटीने अर्धा डाळ वाटी मसूरची डाळ घेतली आणि ते मग मी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे दोन शिट्ट्यामध्ये. आता मी इथे फोडणी घालायसाठी घेतलेला आहे. इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, तीन टमाटर घेतलेले आहे आणि आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये राई टाकत आहे, जिरं आणि ही वाळली मेथी आहे. आता आपलं जिरं राई वाळली मेथी तडतडलेली आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा. आता आपला हा कांदा झालेला आहे. आता हे मी लसूण अद्रक मिरच्या सांबार जे बारीक केलेलं आहे ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. याला दोन मिनटं छान होऊ द्यायचं. आता यामध्ये मी मसाले टाकणार आहे. हळदी पावडर एक चम्मच, स्वादानुसार मीठ, लाल मिरची पावडर, कारण पहिले आपण मिरच्या वापरलेल्या आहे, मिरची पावडर मी कमी टाकणार आहे. धना पावडर, जिरं पावडर, आणि हा मसाला, हा थंड गरम मसाला एक एकाच मिस मिस्टिक आहे. आणि आता यामध्ये हे टमाटर टाकायचे.
याला आता पाच मिनटं छान टमाटर मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे टमाटर आपलं मऊ झालेलं आहे. यामध्ये मी थोडं पाणी टाकलेले होतं ते मिरचीच्या पेस्टचं. हे मऊ शिजलेले आहे. आता यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकायची. ही भाजी एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा, छान वाटते खायला. आता यामध्ये पालक टाकून द्यायची. खातो. पालक आता हे आपल्याला पाच मिनटं शिजू द्यायचे आहे. आता ही आपली पालक शिजलेली आहे. आता मी ही डाळ हे जे आहे हे मी रवीने घोटून नाही घेतलेली आहे, अशीच टाकत आहे. अशीच टाकायची ही डाळ, छान वाटते खायला. आणि थोडं आमचूर पावडर आणि थोडं पाणी टाकणार आहे मी आता, थोडं, जास्त नाही. फक्त पाच मिनटं या भाजीला आपल्याला शिजू द्यायची आता. आता आपली भाजी तिकडे शिजत आहे. इथे मी तडक्यासाठी तेल घेतलेलं आहे, यावरती तेल मांडलेलं आहे. आता तेल आपलं तेल आता गरम होत आहे. आता यामध्ये मी एवढा सारा मी लसूण घेतलेला आहे, काप करून घेतलेला आहे, छान सोलून घेतलेला आहे. हा लसूण यामध्ये टाकायचा आहे. तडका द्यायचा आपल्याला आता भाजीला. लसूण छान तांबूस होऊ द्यायचा. आता हा लसूण आपला झालेला आहे. आता यामध्ये मी थोडं मिरची पावडर टाकणार आहे. आता ही आपली इकडे भाजी पण झालेली आहे तयार. गॅस बंद करत आहे मी. आता यावरती हा तडका द्यायचा आहे. सांबार. भाजी तयार झाली आहे आपली. ही भाजी बघा किती सुंदर दिसते आणि जेवढी सुंदर दिसायला आहे तेवढी सुंदर खायला पण लागते ही भाजी. एक वेळा तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली.
लसूण तडका पालक भाजी तयार झालेली आहे आपली. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.